Hello, hi, good morning. कसे आहात तुम्ही सगळेजण? भरपूर दिवसांनी आज आपली भेट झालेली आहे. सो आज मी आम्ही परत जाणार आहोत रत्नागिरीला, जिथे मी तुम्हाला मागच्या वेळेला प्लॉट दाखवला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला आणि आम्ही आता तिकडेच चाललेलो आहे. तर अजून काही नवनवीन प्लॉट घेऊन तुमच्यासाठी मी तिकडे चालली आहे, खास तुमच्यासाठी मी चाललेली आहे. प्लस त्याच्यानंतर तिकडचा आम्ही प्लॉट जो आम्ही बघितला होता तोही आम्ही बुक केलेला आहे. तुम्हाला पण ह्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ आवर्जून बघा. आपण अजून नवनवीन काही काही साईड बघणार आहोत, प्लॉट्स बघणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्टे ट्यून राहा. तर चला आता आम्ही निघतो इथून मुंबई टू रत्नागिरी जर्नी. गणपती बाप्पाचं नाव घेऊया आणि आजच्या जर्नीला सुरुवात करूया. सो आता आम्ही पनवेलला सी एन जी पंपवरती थांबलेलो आहे, कारण इथून डायरेक्ट आता आम्ही सी एन जी भरणार, ते डायरेक्ट आम्ही आता रत्नागिरीमध्ये भरणार आहे. इथून नॉनस्टॉप गाडी आम्ही पळवणार आहे, कारण जास्त ऊन पडायच्या अगोदर आम्ही आम्हाला लवकर पोहोचायचं आहे तिकडे. तर जर्नी स्टार्ट झालेली आहे रिअलमध्ये, आता जर्नी स्टार्ट झालेली आहे पनवेलपासून. तर चला, सी एन जीवरून झालेली आहे, आता आपण जाऊया रत्नागिरी स्टेट. तर आता वाजले आहेत सहा आणि थोडं उजाडलं आहे, कारण आम्ही जेव्हा पाच वाजता निघालो होतो तो खूप अंधार होता आणि आता थोडंसं उजेड आलेलं आहे आणि मस्त थंड वातावरण झालेलं आहे. खरंच मॉर्निंगची जी आपण ट्रॅव्हलिंग करतो ती खूप मस्त असते. ती दुपारच्या गरमीतून जाण्यापेक्षा आपण मॉर्निंगला सकाळी लवकर निघालो तर खूप फ्रेश वाटतं. तर चला आता आपण निघूया लवकरात लवकर आणि दुपारच्या अगोदर पोचायचा प्रयत्न करूया. आता आम्हाला ना इथून रत्नागिरीला पोचायला पाच तास दाखवते, पाच तास. जर आम्ही नॉनस्टॉप गेलो तर, जर स्टॉप घेतला तर थोडे ॲडिशनल मिनटं किंवा तास वाढतील, पण आम्ही नॉनस्टॉप विचार केलेला आहे, थांबायचा विचार नाही केलेला आहे, कारण जास्त कडक ऊन पडायच्या अगोदर आम्हाला पोहोचायचं आहे तिकडे. आणि इथे माझे किड्स बघा काय करतायत. एक पिल्लू झोपलेला आहे मस्तपैकी चादर घेऊन आणि एक पिल्लू झोपवतोय. तनुला झोप आली बेटा? नाही ना? रक्षू झोप झोप झोप. मस्त गुड मॉर्निंग झालेली आहे बघा, एकदम छान सूर्य पण आलेला आहे, छान दिसते वाईब. मॉर्निंगची वाईब बघा किती सुंदर वाटते.
पावणे सात वाजलेले.
आणि पावणे सात झालेले आहेत. आम्ही सकाळी घरातून पाच वाजता निघालो होतो. सकाळी घरातून आम्ही पाच वाजता निघालो होतो आणि आता आम्हाला पावणे सात झालेले आहेत. आणि मस्त वाटते, जोपर्यंत ऊन नाही तोपर्यंत, म्हणजे कडक ऊन नाही तोपर्यंत छान वाटतंय, नंतर मग थोडंसं गरम होणारच आहे. तर जोपर्यंत ऊन नाही तोपर्यंत आम्ही मस्तपैकी नॅचरल हवा घेतोय सकाळची.
आणि बघू पुढे थोडे थोडे पुढे थांबून गरमागरम चहा घ्यायचा विचार चाललेला आहे आमचा. तर कारण चहा हा सकाळी लागतोच आपल्याला, कारण चहाशिवाय दिमाग चालत नाही आपला. तर पुढे कुठेतरी स्टॉप घेऊया आणि मस्त गरम गरम चहा घेऊया. बघू आता कुठे चांगला जरा भेटलं चहाचं दुकान तर आपण मग तिकडे चहा घेऊया. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा, स्टे ट्यून राहा, रत्नागिरीपर्यंत आमच्या सोबत राहा, कारण ह्या अगोदर पण तुम्ही रत्नागिरीचे व्हिडिओज बघितलेले आहेत. यावेळेला पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप इंटरेस्टिंग काय काय दाखवायचा प्रयत्न करणार आहे मी. तर चला रत्नागिरीमध्ये पोचलेलो आहे आणि आम्ही आता इथे ढेंगणीला सी एन जी पंपवरती थांबलेलो आहे. आणि तिकडे बघ तुम्ही पाहू शकता की जे बाजूला झाडं आहेत बघा सी एन जी पंपच्या इथे, तिथे बघा किती काजू लागलेले आहेत, मोठे मोठे लाल लाल काजू लागलेले आहेत. पूर्ण झाड काजूनी भरलेले आहे, पण आम्ही काढू शकत नाही कारण ते खूप उंचावरती आहेत. तुम्ही पाहू शकता वरती बघा किती मस्त काजू आहे. तर हे असं काजू आणि आंबे बघून खरंच वाटतं की आपण कोकणमध्ये आलेलो आहे. आणि बोलतात ना कोकण आपला हा स्वर्ग आहे, महाराष्ट्राचा स्वर्ग म्हणजेच कोकण. तर चला आता आपण निघूया आता पुढे इथून. सो welcome back again. आम्ही पोचलो आहे आमच्या प्लॉटवरती, तुम्ही पाहू शकता. आणि हा प्लॉट जो आहे तो आम्ही विकत घेतलेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी तुम्हाला दाखवला होता, ह्याचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवले होते. तर हा प्लॉट आम्ही विकत घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये बघा आम्हाला किती कलमे भेटलेले आहेत आंब्याचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, टोटल नऊ कलमे भेटलेले आहेत आम्हाला या. हा कुठे बाहेर? ते बाहेरचे थोडी आपल्याला भेटतात. हो, माझी मिस्टेक झाली. आमच्या आतमधले जे कलमे आहेत ते नऊ आहेत आणि आमच्या प्लॉटला लागून आमच्या प्लॉटला लागून दोन कलमे अजून मिळतात, म्हणजे टोटल आम्हाला अकरा कल कलमे मिळत आहेत. हो, तर टोटल आम्हाला अकरा कलमे भेटत आहेत. आणि ते बघा छोटीशी अशी बाउंड्री पण त्यांनी आखून दिलेली आहे. आणि आम्ही हे प्लॉट बुक केलेला आहे. तर खूप आनंद होतोय तुम्हाला तुमच्याबरोबर मला शेअर करताना. आणि असे बरेच लोकांनी येऊन इकडे प्लॉट बुक केलेले आहेत. मला वाटतं हार्डली आता दोन तीनच प्लॉट बाकी आहेत, बाकी सगळे प्लॉट मी पाहू शकता की सगळे सगळे प्लॉट बुक झालेले आहेत आणि सगळ्यांनी इथे विकत घेतलेले आहेत. जो तो येतोय आपापल्या प्लॉटला बघून जातोय. आता आमच्या अगोदर दोन
कस्टमर येऊन आपले प्लॉट बघून गेले होते आणि आज आम्ही आलेलो आहे आमचा प्लॉट बघण्यासाठी आणि तुम्हाला पुन्हा एकदा दाखवण्यासाठी की आम्ही कुठला फायनल केलेला आहे. हा किती नंबर आहे? तो आम्ही चोवीस नंबरचा प्लॉट फायनल केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही आमचं स्वतःचं हक्काचं स्वप्नातलं घर बांधणार आहे कोकणी पद्धतीमध्ये. जेव्हा आम्ही घर बांधायला सुरुवात करू तीही मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. लवकरात लवकर आम्हाला घर बांधायचं आहे इकडे. तर खूप आनंद होतोय की आज आम्ही स्वतःच्या हक्काची जमीन घेतलेली आहे इकडे. आणि आमच्यासारख्या तुम्हाला पण घ्यायचं असेल कधी, जर तुम्हाला पण इथे घ्यायची असेल तर तुम्ही नक्की या नंबरवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि स्वतःचं हक्काचं घर तुम्ही इथे कोकणामध्ये बांधू शकता. तर बाकी आपण बाकीचे प्लॉट्स पण बघून घेऊया. आणि हे बघा आमची कलमं खूप सुंदर वाटते आणि आंबा आलाय तो खूप छान वाटतोय बघा. आंबा बघा तुम्ही पाहू शकता. सो आता मी त्याला तोडणार नाही आहे, कारण गेल्या वेळेला आलो, आम्ही आलो होतो तर दोन तीन आंबे तोडून घेऊन गेलो होतो, पण आता नाही तोडणार आहे. पाहू शकता कलम आहे पण छोटा आहे. मी तुम्हाला सांगते की ह्याची पूर्ण लांबी किती आहे. तर हा टोटल चार गुंठ्याचा आहे. हा बघा चार गुंठ्याचा आहे आणि ह्याच्यामध्ये मस्त आपला एक प्रशस्त घर बनू शकतं, जेणेकरून एक मोठं अंगण, पडवी आणि आपलं घर वन बी एच के या टू बी एच के जे पण असेल तशा टाईपमध्ये मस्त घर बनू शकतं. आणि बाहेर जी अंगण असतं ना ते खूप मोठं बनणार आहे बघा. म्हणजे तिकडे तो प्रल्हाद उभा आहे ना, तिथून ते इथपर्यंत आमचा हा प्लॉट आहे. सो खूप एक्सायटेड आहे हे आज आम्ही आलो इकडे आणि बुकिंग पण झाली आमची, तर खूप मला एक्सायटेड वाटते. आणि याचबरोबर मी तुम्हाला दुसऱ्या पण साईड आज दाखवणार आहे. ही तर साईड तुम्ही अगोदर बघितलेली आहे, त्या व्यतिरिक्त दुसरी पण साईड मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर स्टे ट्यून राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आपण एकदा मुहावना करून घेऊया. तर चला आपण एकदा पुन्हा साईड व्हिजिट करून घेऊया सगळ्या प्लॉटवरून.
तर ही जी आपली प्रॉपर्टी आहे तर तुम्हाला या प्रॉपर्टीबद्दल अजून एक विशेष माहिती सांगते की आपल्या या प्रॉपर्टीला लागूनच मागच्या साईडला एक एम I D सीचा मोठा झू प्रकल्प उभा राहणार आहे. थोड्याच वर्षांनी इथे खूप डेव्हलपमेंट दिसणार आहे. तसंच इथे women hostel and boys hostel पण होणार आहे. म्हणजे ही जी प्रॉपर्टी आहे आपल्याला इथून हायवे एकदम जवळच आहे. आपल्याला आपल्या प्रॉपर्टीवरून हायवे म्हणजे हायवेच्या गाड्या सगळ्या दिसत आहेत. आपल्या हायवेच्या जवळच आपलं ही प्रॉपर्टी आहे. प्लस आपल्या या जाग जागेच्या समोर समोरचे जे प्लॉट आहेत ते पण विकत घेतलेले आहेत. तिकडे पण बंगले उभारण्याचे काम लवकरात लवकर चालू होणार आहे आणि लवकरात लवकर ही जागा आपली डेव्हलप होणार आहे. आणि लवकरात लवकर सगळेजण जेवढ्या लोकांनी इथे जागा घेतलेली आहे ते आपलं इकडे स्वतःचं हक्काचं घर बांधणार आहे.
सो कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून नवनवीन प्लॉटसोबत. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.